बहुचर्चित असलेल्या रायगड लोकसभा मतदारसंघातून माजी खासदार सुनील तटकरे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी निश्चित झाली आहे. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना त्यांनी एक्स या सोशल मीडियावरती ट्विट करत आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मला रायगड लोकसभा मतदारसंघातून महायुतीत उमेदवारी देऊ केली आहे असं सांगितलंय. त्याबद्दल त्यांनी महायुतीतील वरिष्ठ नेते, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष अजित पवार तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे देखील आभार मानले. तसेच यावेळी त्यांनी रायगड जिल्ह्याचा सांस्कृतिक ऐतिहासिक वारसा जतन करण्यासाठी मी नेहमीच कटिबद्ध राहीन, पक्षाने माझ्यावर सोपवलेल्या या जबाबदारीचा मी विनम्रतेने स्वीकार करत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन जनतेच्या प्रेमाच्या जोरावर रायगड लोकसभा मतदारसंघात आपण नक्कीच मोठा विजय मिळवू असा विश्वास त्यांनी ट्विट करत व्यक्त केलाय.